हॅलो एव्हरीवन, Rajyaseva मुख्य परीक्षा दोन हजार चोवीसचा आपण फॉर्म भरत आहात. आता याच्यामध्ये ज्यांनी अजून फॉर्म भरलेला नाही आणि त्यांना प्रेफरन्स काय टाकायचे यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थी मित्रांनी ऑलरेडी फॉर्म भरलेला आहे त्यांनी प्रेफरन्स ऑलरेडी टाकलेले आहेत, राईट ना, किंवा त्यांनी सगळं सिलेक्ट करून प्रेफरन्स भरून सबमिट केलेला आहे, त्यांनी कृपया पॅनिक होऊ नका. तुम्हाला प्रेफरन्सेस बदलण्याची संधी फायनल मेरिट लिस्ट नंतर मिळते, राईट ना. त्याच्यामुळे त्याच्यातला गडबड व्हायला नकोय, राईट. मग आता मुद्दा आहे की प्रेफरन्सेस भरत असताना नेमकं कोणते डिपार्टमेंट आमच्या ओळखीचे आहेत किंवा कोणते डिपार्टमेंट आमच्या ओळखीचे नाहीत, तर तिथे समोर संधी कशा आहेत या पद्धतीने काही लोकांनी रिक्वेस्ट केली आणि म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. त्यामुळे राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या अनुषंगाने आपलं तयारी चालू ठेवा आणि पॅनिक बटन बिनकामाचं प्रेस होऊन देऊ नका, राईट. बाकीची ऑलरेडी तुमची तयारी छानच चालू असणार आहे, ठीक आहे, राईट, ओके. चला, सो मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस साधारणपणे पद कोणती आहेत तर ती आता साधारणपणे उपजिल्हाधिकारी आहे आपल्याकडे. समजा आपल्याकडे इथे यस डेप्युटी कलेक्टर म्हणून डीसी म्हणून आपण ओळखतो, डीवायएसपी म्हणून आपण ओळखतो आणि मुख्याधिकारी इथे सीओ ए आहे, म्हणजे class one, C O class one आहे, राईट, ठीक आहे. तर हे आपल्याकडे पद आहेत. साधारणपणे इथे कोणाला अंदाज होणार नाही किंवा इथे कोणाला अडचण येणार नाही जेव्हा प्रेफरन्सेस आपण टाकत आहोत, ठीक आहे. त्यामुळे मी तिथे ठेवलेला आहे. त्यानंतर इथे गट विकास अधिकारी आणि राज्य कर आयुक्त, सहाय्यक राज्य कर आयुक्त म्हणजे आपले जे एसी एस टी म्हणून आपण जे पद ओळखतो तर ते हे पद आहे आणि बीडीओ म्हणून ज्याला ओळखलं जातं ते हे पद आहे, गट विकास अधिकारी, ठीक आहे. त्यानंतर प्रकल्प अधिकारी हे प्रोजेक्ट ऑफिसर जे आहे तर हे ट्रायबल साठी आहे, राईट ना, आदिवासी विकास या अनुषंगाने प्रकल्प अधिकारी आहेत. त्यानंतर सहाय्यक संचालक Maharashtra finance and account services, right, कॅफोचं जे पद आहे जिल्हा स्तरावर असतं तर ते, आणि हे कॉमर्स किंवा एम बी ए झालेल्या लोकांशी संलग्न आहे, त्यामुळे ते मी थोडंसं खाली घेतलं. म्हणजे या पदापर्यंत आपण जर बघितलं तर बहुतेक क्लास वनचे पद आहेत तर ते जवळपास याच्यामध्ये कव्हर होतात. आणि यानंतर स्किल डेव्हलपमेंट सहाय्यक आयुक्त आहेत, त्यानंतर सहाय्यक कामगार आयुक्त आहेत, म्हणजे आपल्याकडे आपण जे कामगारांशी संबंधित जे कामगार कल्याणाच्या ज्या वेगवेगळे कायदे आहेत त्या कायद्याच्या अनुषंगाने सरकारची वेगवेगळी भूमिका किंवा कामगारांचे डिस्प्युट्स या अनुषंगाने हे चालतं सहाय्यक कामगार आयुक्त. आणि उद्योग उपसंचालक हे एक पद आहे. तर हे वर्ग एकचे एवढे पद याच्यामध्ये दिसतात. मग यामध्ये लोकांचा कन्फ्युजन आहे की आम्ही कोणतं पद टाकायचं, राईट. मी काय करतोय, वर्ग एकचे पद अगोदर पूर्ण सांगून घेतो आणि वर्ग दोनचे नंतर सांगतो, राईट. सो आता यामध्ये जर मी कोणी मला विचारलं की तुम्ही काय टाकलं असतं तर त्या अनुषंगाने मी सांगायचा प्रयत्न करतोय. हे लोकांचं वेगवेगळं असू शकतं, ठीक आहे ना, हे माझं मत आहे.
त्यामुळे not necessary की तुम्ही ते असंच टाकावं. सगळ्यात पहिला मुद्दा आहे आपला की बाबा उपजिल्हाधिकारी, त्यानंतर डीवायएसपी, राईट, आणि सीओ. आता क्लास वन सीओ आहे आणि बीडीओ आहे, तर हे मी क्रम असंच ठेवतोय. काही लोकांना कदाचित डीवायएसपी पेक्षाही मुख्याधिकारी चांगला आहे असं वाटू शकतं, ते डिपेंड आहे, राईट, ठीक आहे. फक्त जर लक्षात येत नसेल तर मुख्याधिकारी आणि गट विकास अधिकारी याला विकास प्रशासन म्हटलं जातं. हे विकास प्रशासन काय आहे हे आपण लेक्चरमध्ये बघतो, राईट ना. विकास प्रशासनामध्ये येतात. विकास प्रशासनामध्ये तुम्हाला लोकांच्या बरोबर काम करायचं आहे, त्यामुळे थोडासा पॉलिटिकल प्रेशर वगैरे असं लोक म्हणतात की या पदाला जास्त आहे का, कारण की तुम्ही लोकांशी कनेक्ट आहात आणि वेलफेअर स्टेटची भूमिका आहे, राईट ना. पॉलिटी पार्ट टूचे तुम्ही लेक्चर केलं असेल तर तुम्हाला हे मुद्दा मी तिथेही वारंवार सांगितलेला आहे. त्यामुळे इथे थोडासा कनेक्ट लोकांशी असतो आणि सगळ्यात महत्वाचं डेव्हलपमेंटमध्ये, विकास प्रशासनामध्ये तुम्ही ऍक्च्युअल डेव्हलपमेंटमध्ये इन्व्हॉल्व असता आणि त्यामुळे एक समाधान खूप चांगलं मिळू शकतं या पोस्टवर काम करत असताना. त्यामुळे पहिल्या चार पदांना इथपर्यंत ठेवायला हरकत नाही. पर्टिक्युलरली काही मुलं असतील किंवा काही मुली असतील की त्यांना खूप जास्त काय म्हणतो पब्लिक कॉन्टॅक्टचं पद नकोय, मग त्या केसमध्ये हे एसी एस टीचं जे पद आहे तर आपण ते पाच नंबरला किंवा त्याचे मागे पुढे तुम्ही ठरवू शकता की बाबा तुम्ही या पद्धतीने ऍड करू शकता. तर प्रकल्पाधिकारी हे सगळ्यात महत्वाचं पद आहे, लक्षात घ्या. आपण आपल्या राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेमध्ये ज्या लोकांनी राज्यसेवेचा मेन्स अभ्यास करत आहात त्यांनी ट्रायबल सब प्लान ऐकलेला आहे, राईट ना. ट्रायबल सब प्लान उपयोजना, राईट ना, सब प्लान, त्याच्यामध्ये तो सब प्लान आखताना त्याच्यामध्ये इंटिग्रेटेड ट्रायबल डेव्हलपमेंट प्रोजेक्ट अशा प्रकारचा कार्यक्रम असतो. इंटिग्रेटेड ट्रायबल डेव्हलपमेंट प्रोजेक्टचा अध्यक्ष असतो किंवा हेड असतो संचालक, आलं लक्षात, राईट. तो संचालक म्हणजे जवळपास कलेक्टर I S दर्जाचा अधिकारी असतो. कधी कधी चंद्रपूर सारख्या जिल्ह्यामध्ये कलेक्टरनी ते स्वतःकडे किंवा राज्य सरकारने कलेक्टर चंद्रपूरच्या कलेक्टरना ते अधिकार दिले आहेत की तुम्ही I T D P चे हेड असणार आहात, राईट, ठीक आहे. आणि याचं जे दुसरं पद असतं उपसंचालक, ते उपसंचालक हे पद म्हणजेच काय आहे, हा प्रकल्पाधिकारी आहे. त्यामुळे ट्रायबल बेल्टमध्ये काम करण्याची संधी आणि एकदम उच्च दर्जाचं पद आणि मग तुम्हाला डेव्हलपमेंटच्या अनुषंगाने काम करायला वाव या अनुषंगाने आपण म्हणू शकतो की इथे संधी आहे. त्यामुळे ज्या लोकांना पुन्हा एकदा फील्डवर्क करायचं आहे त्यांनी एसी एस टीच्या वरती जरी टाकलं हे पद तरी चालणार आहे. कळालं का? राईट, ठीक आहे. सो क्लास वन चे पद इथपर्यंत जे होपफुली तुमच्या लक्षात आलं असेल की राज्यसेवा मेन्स अभ्यास करणाऱ्या लोकांना सब प्लान तर हे सगळं ओव्हरऑल माहिती आहे, एच आर डी मध्ये आपण तो अभ्यास करतो, ठीक आहे. त्यानंतर सहाय्यक संचालक एम एफ एस. आता हा जो मुद्दा आहे पुन्हा एकदा, मग कॉमर्स वाले लोक म्हणतील किंवा एम बी ए वाले लोक म्हणतील की हा आमच्यासाठी आहे तर आम्ही हा वरती टाकायचा का, तर असं काही नसतं. जर तुमचे मार्क्स आलेत आणि तुम्हाला याच्याही पेक्षा वेगळं पद तुम्हाला भेटू शकतं तर ते वरती टाकलं आणि हे खाली टाकलं तर हे तुम्हाला भेटणारच आहे. आलं लक्षात, राईट. या अनुषंगाने असतं. त्यामुळे सहाय्यक संचालक हे तुम्ही टाकू शकता, हे चांगलं आहे. म्हणजे लोकांना पुन्हा एकदा इथे ऑडिटचं काम आहे पर्टिक्युलरली, त्यामुळे तिथे पर्टिक्युलर आम्ही काय म्हणणार आमच्या केसमध्ये कॉमर्स आणि एम बी ए लोकांना आम्ही तिथे वाव दिलेला आहे, त्यामुळे ते थोडंसं मी खाली घेतलं. त्यानंतर आता स्किल डेव्हलपमेंटचा जो आहे ना, तर हा आता इथे बघा कौशल्य विकास आणि कौशल्य विकास अधिकारी हा रोजगार आणि मार्गदर्शन अधिकारी, या दोघांना मी कनेक्ट केला मुद्दा की हे सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास आणि कौशल्य विकास अधिकारी हे ग्रुप ए चा आहे आणि हे ग्रुप बी चा आहे, राईट. दोघांचाही रोल जवळपास सारखा आहे, परंतु फील्डवर काम करणार आणि सहाय्यक आयुक्त काय करणार, तो जी सहाय्यक आयुक्त व्यक्ती जे पदावर आहे तर त्यांचा रोल हा एक छानपैकी कॉर्डिनेशन करणं या पद्धतीने असणार. मग रोल काय आहे, तर आपल्याकडे सिलेबसमध्ये पुन्हा एकदा एच आर डीच्या सिलेबसमध्ये प्रमोद महाजन यांच्या नावाने योजना आहे, आहे का? प्रमोद महाजन कौशल्य विकास किंवा रोजगारिता कार्यक्रम, आलं लक्षात, राईट. किंवा दरम्यानच्या काळात लाडका भाऊ योजना आली बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, राईट ना, ठीक आहे. तर या सगळ्या योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी कौशल्य विकास अधिकारी हे फील्डवर काम करत असतात. मी एकदम शॉर्ट सांगतो, याच्यापेक्षा जास्त काही वेगळं खूप जास्त डिटेल आहेत, फक्त मी मला तुम्हाला त्याचा अंदाज यावा म्हणून सांगतोय, ठीक आहे. सो कौशल्य विकास आयुक्त जे आहे तर ते कॉर्डिनेट करतील आणि फील्ड लेवलला, तालुका लेवलला हे कौशल्य विकास अधिकारी फील्डवर काम करतील. काय काम हे कळालं का? राज रोजगाराच्या योजना ज्या वेगवेगळ्या आहेत स्किल डेव्हलपमेंटच्या, त्या योजनांमध्ये तुम्हाला इन्व्हॉल्व राहणं हा मुद्दा याच्यामध्ये येतो. त्यामुळे हा गट अ आणि गट ब एकत्रित सांगितला. त्यानंतर सरकारी कामगार अधिकारी, लेबर ऑफिसर आणि हा सहाय्यक कामगार आयुक्त. आता ही क्लास वन ची आहे आणि ही क्लास टू ची आहे किंवा ग्रुप बी ची आहे. तर या केसमध्ये पुन्हा एकदा कामगारांचं कल्याण या अनुषंगाने यांचा रोल आहे. मग कामगारांचं कल्याण कुठे होतं की कुठे करायचं, तर साधारणपणे संप, त्याचे डिस्प्यूट असतील, राईट ना, वाद असतील. त्याच्यानंतर साधारणपणे मोठ्या प्रमाणात ले ऑफ करतात बघ कंपन्या, का कर्मचाऱ्यांना काढून टाकतात, राईट. मग त्यावेळी त्यांची भूमिका काय आहे, राईट. अशा वेळी जेव्हा डिस्प्यूट तयार होतो त्यावेळी सहाय्यक कामगार आयुक्त आणि सरकारी कामगार अधिकारी, राईट, हे लोक पिक्चरमध्ये येतात, राईट. आणि उद्योगांशी संबंधित उद्योग उपसंचालक आणि उद्योग अधिकारी ह्या पुन्हा एकदा ग्रुप बी आणि ही ग्रुप ए या अनुषंगाने मी त्याला एकत्र लिहिलेलं आहे. त्यामुळे ह्या ज्या तीन पदं आहेत किंवा ह्याच्यातले जे तीन योजना आपल्याला आता मिळाल्या किंवा तीन योजना म्हणण्यापेक्षा तीन जे पद आहेत तर हे थोडेसे काय आहेत, कमी माहितीतले आहेत, आलं लक्षात, राईट. हे कमी माहितीतले आहेत, त्यामुळे बहुतेक लोकांना इथे गोंधळ होतो की प्रेफरन्स आम्ही काय टाकायचा. तर मी ओव्हरऑल सांगितलं की इथे तुम्ही स्किलच्या अनुषंगाने काम करत आहात, राईट, राज्य केंद्राच्या योजनांची अंमलबजावणी. त्यानंतर इथे कामगारांच्या अनुषंगाने, लेबरच्या अनुषंगाने तुम्ही काय करणार आहात, वेलफेअरची स्टेटची भूमिका बजावणार आहात. मग वेलफेअर स्टेटच्या भूमिकेमध्ये कामगारांचं कल्याण साधण्यासाठी सरकारच्या कोणत्या कोणत्या योजना आहेत, जसं की आपल्याकडे असंघटित कामगारांची नोंदणी आहे, घरेलू कामगारांची नोंदणी आहे, येतं लक्षात, राईट. त्या गोष्टी सुद्धा याच्यामध्ये येतील. म्हणजे कामगार हा घटक जिथे येईल त्या कामगारांच्या कल्याणासाठी हे लोक पिक्चरमध्ये येतील, कळतंय का, राईट. आणि हा उद्योग उपसंचालक, सो उद्योगांच्या अनुषंगाने मग त्या याच्यावर मला एक्झॅक्ट माहिती नाही मिळाली, मग माझ्याकडे वेळ पण कमी होता त्यामुळे मी काही कोणत्या आपल्या विद्यार्थ्यांना कॉल नाही केला. मी हे सगळं आपले जे मागच्या काही वर्षामध्ये एक्झाम मध्ये आपले विद्यार्थी पास झालेत त्यांच्याकडून सगळ्या माहिती घेतल्या, ज्या की लेस नोन हे पद आहेत ते. ठीक आहे. सो त्यामुळे तुम्ही प्रेफरन्स टाकत असताना एवढी काळजी घ्या की हे क्लास वनचे आहेत आणि हे क्लास टू चे आहेत, तर याच्यापैकी तुम्हाला कोणत्या फील्डवर काम करायला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही निवडू शकता, राईट. ठीक आहे. आणि आता यामध्ये जनरली गोंधळ उडणार आहे लोकांचा. सो इथपर्यंत क्लिअर आहे की बाबा हे मला, मी जर पुन्हा एकदा म्हटलं किंवा मी सगळे क्लास वन आधी टाकणार आहे तर मी क्रम क्रम हाच ठेवेल, एक दोन तीन चार, कदाचित मी ह्या पाच ठेवेल, सहा हा ठेवला असता, मग याच्यामध्ये सात आठ नऊ याच पद्धतीने असेल. ठीक आहे. आता हे सात आठ नऊ बद्दल जास्त माहिती नाहीये म्हणून मी आहे तो क्रम ठेवतो आहे. मग आता हा क्लास वन झाला. आता काही लोक काय करतील, काही क्लास वनच्या अगोदर काही क्लास टू घेतील, कळत आहे. परंतु मी जो क्रम सांगेल तो क्लास वनचा अगोदर सांगितला. ज्या लोकांना पाहिजे असतील ते क्लास टू सुद्धा अगोदर घेऊ शकतात, मागच्या वेळी लोकांनी असं केलेलं आहे. ठीक आहे. आता मग या क्लास टू मध्ये या क्लास टू मध्ये कुठे अडचण होणार नाही, तर साधारणपणे मला असं वाटतं की पहिल्या तीन मध्ये अडचण होणार नाही. म्हणजे कोणता कक्ष अधिकारी मंत्रालयामध्ये आहे, एमपीएससी मध्ये नाहीये, त्यामुळे बरं आहे. मंत्रालयामध्ये वेगळ्या विभागामध्ये होतं, एमपीएससी मध्ये असेल तर काय होतं, फक्त एमपीएससी मध्ये बदली असते, राईट. त्यानंतर सहाय्यक गट विकास अधिकारी, हा जो बीडीओ आपण इथे बघितला त्याच्याबरोबर असिस्ट करणारा हा ए बीडीओ आहे, राईट ना, बीडीओ, राईट. त्यानंतर सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क. आता या दोघांमध्ये हे जे दोन पद आहेत, उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क आणि सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क, या दोघांमध्ये हा आहे डीवायएसपी, याला असतो फील्डवरचं काम, आणि हा सहाय्यक आयुक्त आहे तर हा असतो लेटेस्ट म्हणूयात ऑफिसमध्ये काम, म्हणजे यांना फील्डवर काम असत नाही सहाय्यक आयुक्त यांना, राईट. त्याच्यामुळे बहुतेक लोक चूज करत असताना काय करतात, फील्डवर काम करण्याची भूमिका असते, तर हे लोक एक नंबर चूज करतात, हे दोन नंबर. म्हणजे यामध्ये मी म्हणेल की हा एक नंबर, ज्यांना दोन पाहिजे असेल तर दोन, मग हा तीन आणि मग चार असंही करू शकतात. ठीक आहे. त्यानंतर मुद्दा येतो, या दोघांमध्ये कळालं नाही सर, सहाय्यक आयुक्त, सहाय्यक प्रकल्प अधिकारी आणि सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षण. आता बघा, प्रकल्प अधिकारी आपण बघितला आता इंटिग्रेटेड ट्रायबल डेव्हलपमेंट प्रोजेक्ट मध्ये हा प्रकल्प अधिकारी उपसंचालक म्हणून काम करत होता, राईट. आता तोच जेव्हा त्यांच्यातला त्यांच्या डिपार्टमेंट मधला क्लास टू वर्ग दोनचा अधिकारी आहे तो आहे सहाय्यक प्रकल्प अधिकारी. याच्याकडे रोल काय, सो विकासाचा रोल आहे, राईट ना. त्याच्यानंतर ते संशोधन अधिकारी सुद्धा शब्द वापरलेला आहे. तर मी माझे जे आपले विद्यार्थी आहेत दोन हजार वीसच्या बॅचचे, निखिल वाघ, त्यांच्याशी बोललो, तर त्यांचं म्हणणं होतं की सर हे सहाय्यक प्रकल्प अधिकाऱ्याला यांनाच नवीन वेगवेगळे नावं जर बघितले आपण तर नावं मी दोन मिनिटात वाचून दाखवतो, तुम्हाला लक्षात येईल ते. सांख्यिकी अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, संशोधन अधिकारी, गृहप्रमुख, प्रबंधक असे वेगवेगळे गट आहेत, मग किंवा वेगवेगळे नावं आहेत सहाय्यक प्रकल्प अधिकाऱ्यांना. मग मी निखिलशी बोललो तर निखिलचं म्हणणं होतं की हे जे सहाय्यक प्रकल्प अधिकारी आहे, म्हणजे मी जेव्हा एखाद्या व्यक्तीची जात पडताळणी सर्टिफिकेटचा अभ्यास करायला बसणार आहे, ते द्यायचं की नाही हे ठरवणार आहे, तेव्हा माझा रोल हा संशोधन अधिकारी येतो. आलं लक्षात, राईट. त्याच्यामुळे पद एकच आहे, रोल वेगवेगळा असू शकतो, या अनुषंगाने तो मुद्दा आहे. मग मी त्याला म्हटलं की बाबा रे मग हे तर कळालं मला, मग हे नाही कळालं सहाय्यक प्रकल्प अधिकारी. मग सहाय्यक प्रकल्प अधिकारी हा फक्त कशाला आहे, शिक्षणाला आहे. त्यामुळे शिक्षणाच्या अनुषंगाने, ट्रायबलच्या अनुषंगाने जर विचार केला तर आश्रम शाळा, वसतिगृह, राईट ना, तर एवढा एक साधारणपणे फक्त तुमचा कार्याचा आवाका आहे. त्याच्यामुळे मी काय केलं, शिक्षण हे नंबर खाली टाकला आणि सहाय्यक प्रकल्प अधिकारी दोन नंबरला, किंवा आता यामध्ये पाच आणि हा सहा येईल, म्हणजे सहाय्यक प्रकल्प अधिकारी याचा आवाका जास्त आहे आणि सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षणाचा आवाका कमी आहे. ठीक आहे. त्यानंतर आता निरीक्षण अधिकारी पुरवठा. आता बघा दोन हजार बावीस ला निरीक्षण अधिकारी पुरवठा दोन हजार बावीस ला जी या ऍड आली होती तेव्हा माझा जो जुना व्हिडिओ पण आहे दोन हजार बावीस चा, तुम्ही बघा, त्याच्यामध्ये पण मी सांगितलंय की त्यांना नाव होतं सहाय्यक सहाय्यक नियंत्रक शिधापत्रिका. आता बघा माझ्याकडे काय झालं की मी हे पुन्हा एकदा दोन हजार बावीस ला माझ्या एक स्टुडंट आहेत स्नेहल म्हणून, ते आता निरीक्षण अधिकारी आहेत, राईट. तर त्यां ते आता प्रमोशननी तिथपर्यंत पोहोचल्यात. तर सहाय्यक नियंत्रक हे त्यांच्याकडून मी त्यांना विचारून घेतलं होतं, हे फक्त आणि फक्त त्यांच्या त्यावेळेस मी घेतलेल्या माहितीनुसार हे तेव्हा आम्ही आणि लोकांनाही सांगितलं होतं की हे फक्त ठाणे आणि पुणे किंवा ठाणे आणि मुंबई या रिजनमध्ये आहे आणि पोस्ट तीच आहे. ती जेव्हा पुण्या ठाणे आणि मुंबईच्या बाहेर असते तेव्हा पोस्टला काय म्हटलं गेलंय, निरीक्षण अधिकारी पुरवठा. मग यांचं काम कुठे असतं, तर यांचं काम असतं तालुका स्तरावर. तालुका स्तरावर जे पुरवठा अधिकारी आहे, राईट, त्या अनुषंगाने म्हणजे तहसील ऑफिसमध्येच जसं जिल्ह्याचा जिल्हा पुरवठा अधिकारी एक वेगळा यांचा हेड असतो निरीक्षण अधिकाऱ्यांचा, तसं तालुका स्तरावर तहसीलदारच काय करतात, तालुका पुरवठा अधिकारी म्हणून बहुतेक वेळा असतात. मग त्यांच्या ऑफिसमध्ये हे निरीक्षण अधिकारी म्हणून काम करतात, राईट. म्हणजे तुमची बदली कुठे असणार आहे, तालुका स्तराला, तुमचं ऑफिस कुठे असणार आहे, तहसील कार्यालयामध्ये. ठीक आहे. त्यानंतर मग आता हा तर मुद्दा मी सांगितला कोणता, कौशल्य विकास, कौशल्य विकासाच्या योजनांची अंमलबजावणी, कामगार अधिकारी आणि उद्योग अधिकारी. ठीक आहे, तर या पद्धतीने क्रम ठेवा. आता बऱ्याच लोकांना अडचण येत आहेत फॉर्म भरण्यामध्ये. ईडब्ल्यू एस आम्ही एस सी बी सी केलं होतं पण अजूनही ईडब्ल्यू एस दाखवतोय. तर या सगळ्या गोष्टींना तुम्ही वारंवार आयोगात कॉल करा किंवा ईमेलवर माहिती घ्या, कारण की कोणाची तरी ऐकीव माहिती घेऊन करू नका. मलाही सांगायला अडचण येते, कारण की आयोग काय करणार आहे फायनल, त्यांच्याकडून जर जी माहिती मिळाली ती योग्य असेल, त्यामुळे तुम्ही त्यांच्याकडून ऑथेंटिकेट माहिती घ्या. आणि अजूनही एक दोन दिवस वेळ घ्या, छानपैकी वेळ आहे, साधारणपणे सहा सहा तारखेपर्यंत आपल्याला वेळ आहे. तर आज आपली साधारण दोन तारीख आहे, एक दोन दिवस थांबून वाट बघून मग तुमचं जो फाईल आहे ती छानपैकी भरा. प्रेफरन्सेस होपफुली तुम्हाला हा व्हिडिओ फायदेशीर वाटला असेल. मग जाता जाता ते लाईक बटन दाबावं लागतंय. आलोच इथपर्यंत तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much. All the very best. Thank you, thank you.